शिर्डीतील प्राध्यापक मेमरी ट्रेनर प्रसाद थेटे यांच्या थेटे कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी नुकत्याच लागलेल्या बारावी परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपण या परीक्षेत पास होऊ का अशी शाश्वती नसताना थेटे कोचिंग क्लासेस हे तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरत असून त्यांचा विद्यार्थ्यांना फायदा झाला असून हे विद्यार्थी आता आयुष्यातील पुढील पुढील पाच वर्षासाठी यशस्वी वाटचाल करण्यासाठी सज्ज झालेत. या यशाबद्दल सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, पालक तसेच राजाराम थेटे, सरपंच मिलिंद डांगे, रोहिणी थेटे, माधुरी थेटे, पूजा सरोदे, कमल थेटे, कीर्ती डांगे, जयश्री गव्हाळे, गणेश मोटे आदी उपस्थित होते. शालेय शिक्षण घेताना त्यात अपेक्षित यश संपादन करण्यासाठी प्रसाद थेटे यांच्या विविध कौशल्य शिक्षणाचा आम्हाला प्रचंड फायदा होत असल्याचे विद्यार्थ्यांनी व पालकांनी सांगितलंय.
सर्व पालक आणि विद्यार्थी सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन. आज नक्कीच एक आनंदाचा दिवस आहे आणि हे सगळे गोष्टी करत असताना आम्हाला साईबाबांची कृपा तसेच सर्व पालकांचा खूप मोठा सपोर्ट आहे. आज आमच्या गावचे सरपंच मिलिंदजी डांगे आज इथं उपस्थित आहे, त्यांच्यातर्फे सर्वांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांनी भरभरून सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि मेन म्हणजे आज सर्व गोष्टी करत असताना आम्हाला माननीय सुजयदादा विखे पाटील तसेच माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांचा सदैव आम्हाला पाठिंबा असतो आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला आमची साथ असती आणि सर्वांच्या सहकार्याने आज हा मोठा उपक्रम चालू आहे. आणि इथून पुढे नक्कीच आपण आज इथून एन डी ए लेवल पोलीस अधिकारी, नौदल अधिकारी, वायू अधिकारी असे अधिकारी इथून आपण डेव्हलप करायचं आजपासून काम चाललंय. आणि मेन आपण अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदाच सी ए इन्स्टिट्यूटमधून थेटे कोचिंग क्लासेसमध्ये पूर्ण सी एचा अभ्यासक्रम, सी एचा अभ्यासक्रम आणि अनेक नवीन नवीन उपक्रम आपण चालू करतोय. आणि ज्या विद्यार्थ्यांना नक्कीच वाटत असेल की आपण काही करू शकत नाही तर आमच्याकडे या. अवघ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपण तुमचा माइंडसेट चेंज करून आपण तुम्हाला नक्कीच नावलौकिक करू शकतो. Thank you. Om Sairam.
अ, ओम साईराम. नमस्कार, मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. मी दीड ते दोन महिन्यापूर्वी थेटे कोचिंग क्लासेस इथे क्लास जॉईन केले. तर क्लास जॉईन केल्यामुळे माझा खूप फायदा झाला. एक म्हणजे माझी हँडरायटिंग इम्प्रूव्ह झाली, तीही दोन तासामध्ये. दोन तासामध्ये हँडरायटिंग इम्प्रूव्ह झाल्यामुळे मी खूप चांगलं वाटलं. मी आधी खूप प्रॅक्टिस करूनही माझी हँडरायटिंग कधी इम्प्रूव्ह झाली नव्हती. दुसरं म्हणजे रीडिंग स्पीड. तर मी आधी एका मिनिटात एकशे वीस ते शंभर शब्द वाचायची, पण आता अ, पाचशे ते सहाशे शब्द मी एका मिनिटात वाचू शकते. तर एका मिनिटात आपण जर एवढे शब्द वाचू शकतो तर आपण एक पुस्तक दोन तासातही वाचू शकतो किंवा आपलं लर्निंग जास्त होईल. अ, सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं. त्यानंतर मॅडम असेल, त्यांनी आम्हाला इंग्लिशचे खूप सारे कन्सेप्ट क्लिअर केले. अ, व परत मेडिटेशन, मेडिटेशनचा खूप सारा फायदा होतो हे मला इथं आल्यानंतर कळालं. आणि मला असं वाटतंय की थेटे कोचिंग क्लासेस इथे क्लास जॉईन केल्यामुळे माझा खूप फायदा झालेला आहे आणि नेहमी होतच राहील. तर क्लास जॉईन केल्यानंतर माझं एकच महिन्यामध्ये जॉग्रफीचे तीन लेसन्स, त्यानंतर सायन्स टू असो किंवा मॅथ्स असो, इंग्लिश, हे खूप सारं कव्हरअप झालेलं आहे. आणि आता असं मला वाटतंय की मी टेन्थच्या एस एस सी बोर्डमध्ये नक्कीच नाईन्टी फायच्या अबोव्ह असेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गायत्री अरुणवाणी, ट्वेल्थ कॉमर्स शाखेची मी विद्यार्थिनी. मी थेटेच कोचिंग क्लासेस जॉईन केल्यापासून मला खूप फायदा झालेला आहे. एक म्हणजे पहिल्याच दिवशी आमचं मेडिटेशन घेतलेलं होतं, तेव्हा मी पहिल्याच एक ते दोन दिवसातच ॲक्टिवेट झालेली आहे. त्यामध्ये मला डो डोळ्याला पट्टी बांधून लिहिता वाचता व कोणतेही शब्द किंवा वस्तू ओळखता येते. दुसरं म्हणजे मॅडमने आम्हाला एस पी हा लेसन शिकवला, त्यामध्ये दोन लेसन आमचे शिकून झालेले आहे. त्यामध्ये आमच्या सर्व काही कन्सेप्ट आमच्या क्लिअर केलेला आहे आणि कोणतेही अडथळे आले तरी देखील आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की हे असं असेल, ते तसं असेल. मला असं वाटत नव्हते की याच्या अगोदर असं होऊ शकतं, परंतु माझा विश्वासच बसत नव्हता. परंतु इथं आल्यानंतर असं वाटतंय की होतंय असं. आणि सर आम्हाला कायम सांगत असतात की का कर्म चांगले करा, तुम्ही किती मार्क्स मिळवले तरी देखील तुम्हाला त्याच्यात काहीच दोष नाही, परंतु तुम्ही जर कर्म चांगले केले तर पन्नासचे शंभर होऊ शकतात. आणि मी इथं क्लास लावलाय, त्यामुळे मला तरी असं वाटतं की मी नाईन्टी फाय अबोव्ह जाऊ शकते. धन्यवाद.
माझे दोन दोन्ही मुलं इथं एक वर्षापासून शिकते आहे. माझी मुलगी नववीला होती, आता ती टेन्थ स्टँडर्डमध्ये गेली आहे. मुलगा माझा सातवीला होता, आता तो एटला गेला आहे. तर दोघांच्या पण अ, मार्कामध्ये चांगलाच अ, फरक जाणवला आम्हाला. सर जे काय मेडिटेशन वगैरे घेतात त्याच्यामुळे माझ्या मुलांना जास्तीत जास्त फायदा झाला आहे. माझ्या मुलांच्या टक्केवारीत चांगली वाढ झाली आहे आणि त्याचबरोबर त्यांचं पाठांतराकडं जास्त भर असतो. ते स्पीड, वाचण्याचा स्पीड माझ्या मुलीचा ज म्हणजे दीडशे दीडशेपासून तर जवळजवळ आता साडेतीनशेपर्यंत गेलेला आहे, ते पण तीन चार दिवसातच. सरांच्या क्लासमुळे आम्हाला चांगलाच फायदा झाला. इथून पुढं मुलांची आणखीन प्रगती व्हावा आणि ते सरां सर करूनच घेतील. मला पूर्ण खात्री आहे की माझ्या मुलीला दहावीत नव्वदपेक्षा जास्त टक्के पडणारच आहे. Thank you.
नुकताच अ, परीक्षेच्या तीन महिन्या अगोदर मी या क्लासला जॉईन झालो. मला गॅरंटी नव्हती की मी पास होईल, पण सरांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि इतकं छान मार्गदर्शन केलं की मला मी आज या यशावरती आहे. मी सरांचं खूप मनापासून धन्यवाद करतो की सरांनी मला एवढं सगळं दिलं आहे. मन मोकळा स्वभाव आणि एकदम घरच्यासारखं मुलांना ट्रीट करता सर. सरांचं बोलणं ऐकून असं बो ऐकूशीच वाटतं, ऐकतच राहावंशी वाटतं. आणि सरांचं जे मार्गदर्शन आहे ते खूप एकदम लाखात एक आहे. खूप छान बोलतं सर. चुन न जाता जर तुम्ही थेटे कोचिंग क्लासेसला जर ॲडमिशन घेतलं तर सर आपल्याला मिड ब्रेनची ॲक्टिव्हिटी असते, मेडिटेशन मेन ही गोष्ट आहे. मुलं जे डिप्रेशनमध्ये जातात ते मेडिटेशनमुळं माइंड स्टेबल होतं. मी पण खूप म्हणजे मला पण गॅरंटी नव्हती की मी पास होईल, पण मी मेडिटेशन केलं, मनापासून केलं आणि खरंच अं, शक्य झालं.
मार्गदर्शनामुळे खरं तर माझे पूर्णचे पूर्ण पुस्तकं पाठ पाठ झालेले.
याआधी मला पुस्तक उघडायचं कसं आणि ते वाचायचं कसं याची म्हणजे कधी मी विचारच केला नाही. पण आज ह्या कंडिशन मध्ये मध्ये माझे कॉमर्सचे पहिल्यापासून ते सहा सहाव्या चॅप्टर पर्यंत, दहाव्या चॅप्टर पर्यंत सगळेचे सगळे पुस्तक, सगळे सगळे चॅप्टर पाठ आहे. सर आम्हाला पॉईंट विचारतात, आम्ही ते पॉईंट एक्सप्लेन करतो. सर आम्हाला चॅप्टरचं नाव सांगतात, आम्ही त्या चॅप्टर मधले पॉईंट सांगतो. म्हणजे इतकं डीप इतकं डीप ट्रेनिंग आम्हाला दिलेलं आहे. आणि मीच नाही तर आमच्या इन्स्टिट्यूटवरती जेवढे पण मुलं आहे तर सर्व मुलांचे सगळेचे सगळे त्यांचे स्वतःचे सब्जेक्ट सगळे पाठ आहे, तोंडपाठ. ऍक्टिव्हिटी सांगितल्या आहेत ना त्या खूप अप्रतिम आहे. आणि खरं तर त्या ते पाहिजेनच आता सध्याच्या मुलांना, कारण की मुलांना आता सध्याला गायडन्स नाही परफेक्ट, त्यामुळं मुलं काही चुकीच्या मार्गाला जात आहे, त्यांना कळत नाही काय करायचं. यामागं मेन मेन गोष्ट म्हणजे की ती म्हणजे संगत आहे. मुलांची संगत चुकीची. मुलांना आता सध्याला तर पहिली पहिलीच्या मुलांच्या हातामध्ये जे मोबाईल पडताय ना त्यामुळे मुलांच्या मेमरीवर काहीतरी परिणाम पडतोय. आणि हे सरांनी सिद्ध करून दाखवलंय आमच्या ट्युशनवरती जेवढे पण काही स्टुडंट आहे ना एक सुद्धा मोबाईल बघत नाही. आणि हे मोबाईल न बघण्यामागचं कारण फक्त एवढंच आहे की मुलांची मेमरी पॉवर कमजोर होऊ राहिली आणि नको त्या वयामध्ये मुलांच्या हातून नको त्या गोष्टी करताय. मग हे कमी करण्यासाठी सरांनी हे नुसतं क्लासेस नाही, ते एक सेवा म्हणून सुरू केलेले आहे. मार्गदर्शन आम्हाला पुढल्या पा पुढल्या पाच वर्षे पाच वर्षानंतरही कामी येणार आहे. आणि खरं तर यामध्ये आम्हाला, मी स्वतः म्हणजे एक मिडल क्लास फॅमिलीचा मुलगा आहे की माझ्या घरी मी स्वतः कामाला जायचो आणि त्यानंतर मग शिक्षण करायचो. बाहेरून पेपर मी बाहेरून एक्झाम दिली, पुढं मला त्याचा ह्या टक्केवारीचा नाही पण मग सरांनी जे मला स्किल दिलेलं आहे त्याचा मला नक्की फायदा होणार आहे. आणि मला पुढं चालून सी ए करायचं आहे, सी ए करायचं आहे पण प्लॅन ए नाही नुसता, माझा प्लॅन बी पण रेडी आहे. सी ए नाही तर सी एस, दोन्हीपैकी काहीतरी एक करायचं आहे. आणि हे सरांचं मार्गदर्शन आहे ना मला त्या दोन्ही गोष्टींना काम येणार आहे. जरी मी यू पी एस सी दिली, एम पी एस सी दिली, सी ए दिला, सी एस दिला, हे सरांचं मार्गदर्शन टोटली काम येतं तिथं. आणि सरांच्या हाताखालून असे काही विद्यार्थी गेलेलेच पण आहे की ज्यांनी U P S C crack केलेला आहे, M P S C crack केलेला आहे, सी ए पण भरपूर सरांच्या हाताखालून गेलेले. का ते सरांच्या मार्गदर्शनामुळे.
नमस्कार, ओम साईराम. मी प्रसाद थेटे, थेटेस कोचिंग क्लासेसचे सर्वे सर्वा. सांगायला पुन्हा एकदा खूप आनंद होतो की जे काही आम्ही चॅलेंजेस हाती घेतले होते आज ते सक्सेस करून दाखवले. साईबाबांच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज आमच्या बारावीचे विद्यार्थी आज घवघवीत मार्काने पास झाले. आज म्हणजे एक खूप आनंदाचा दिवस आणि आनंदाचा दिवस फक्त माझ्यासाठी नाही, बट हे सर्व विद्यार्थ्यांसाठी आज त्यांचे पुढील पाच वर्षासाठी नव्हे तर पूर्ण आयुष्यभरासाठी शिदोरी आम्ही आज करून दिली. नक्कीच त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाचं एकदम शंभर टक्के नाही एक हजार टक्के पूर्ण ताकद लावून आम्ही त्यांना सक्सेस करून दाखवलं.
अनेक विद्यार्थी अशा पर्यंत होते तर त्यांची पास होण्याची गॅरंटी नव्हती, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, पण त्यांनी चांगलं घवघवीत यश आमच्याकडे केलं. त्यांनी चांगला अभ्यास केला, आम्ही चांग त्यांचा चांगला अभ्यास करून घेतला. प्लस सर्व पुस्तकं मेन मेन पॉईंट्स त्यांचे अवघ्या दोन ते अडीच महिन्यामध्ये आम्ही पाठांतर करून घेतले. भले सायन्सचे विद्यार्थी असेल, कॉमर्सचे विद्यार्थी असेल, सर्वांचे आम्ही योग्य तऱ्हेने मार्गदर्शन करून पुढील पाच वर्षासाठी त्यांचा कसा प्रवास चालेल याची पूर्ण प्लॅन ए प्लॅन बी आम्ही सगळे करून दिलं. तसेच अनेक विद्यार्थ्यांना वाटतं की किंवा पालकांनी वाटतं की आमच्या मुलांनी बारावी झालं काय कर काय करावं किंवा दहावी झालं काय करावं. आमच्याकडे तसं नाही, आम्ही पूर्ण प्री प्लॅन ॲडमिशन झालं आम्ही त्यांना पहिले सांगतो की पुढे काय करायचं, प्लॅन ए प्लॅन बी आम्ही लगेच परफेक्टली तयार करून ठेवतो. याच्यामुळे काय होतं, मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो, मुलांची ग्रास्पिंग पॉवर वाढते. आणि आज जे आम्ही ट्रेनिंग देतोय मिड ब्रेन मेडिटेशन, या या धर्तीवरती हा सगळा उपक्रम चालला आहे. मुलांचे तोंडपाठ पुस्तक होणे, रिडिंग स्पीड वाढवणे. कालच आम्ही रिडिंग सेशन घेतले नवीन विद्यार्थ्यांचे, एका दिवसामध्ये तीनशे ते चारशे शब्द पर मिनिट, जसं आपण गाडीचा ॲव्हरेज काढतो पर किलोमीटरने, इकडे पर मिनिटचं तुम्ही आपण घेऊ शकतो. वीस वीस मिनिटामध्ये त्यांचे पुस्तकं वाचून होत आहे. इतकी जबरदस्त टेक्निक्स आपण आपण मुलांना शिकवतो आणि हे गरजेचं आहे. मुलांचा मोबाईल सुटतोय, आहार प्रॉपरली होतोय, बाहेरचं मुलं खात नाही, हे सर्व आपण पूर्ण न्यूट्रिशियस डाएट आपण आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये मुलांना देतोय. त्याच्यामुळे सर्व गुण संपन्न आज विद्यार्थी बनताय. आज म साईशमती असेल, साई पगारे असेल, ह्या विद्यार्थ्यांना नावलौकिक झालंय, शून्यातून आपण उभे केले. आज त्यांना गॅरंटी नव्हती, पूर्ण गाव आज त्यांचं नाव घेत आहे की वाटलं नव्हतं कोणालाच की हे मुलं पास होऊ शकतात आणि एवढ्या मार्काने पॉसिबल नाही. सर्व बाबांची कृपा, त्यांची मेहनत, ह्या लेवलला आपण मुलं नेले. आज मला एक तुम्हाला एक छोटंसं आव्हान करायचं आहे, जे मुलं आज अनेक मुलं नापास झाले त्यांना जर खरंच पास व्हायचं असेल, दीड दोन महिन्यानंतर एक्झाम आहे, त्यांनी आमच्याकडे यावे. अवघे वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुमची चांगली ट्रेनिंग करून तुम्हाला चांगलं पंधरा ते वीस टक्के तुमची आम्ही वाढवून देऊ शकतो. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला आमच्याकडं मिनिमम पंचवीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढ झाली यावर्षी. एकदम जबरदस्त आम्ही रिझल्ट दिलाय. आम्ही सर्व त्यांना चांगलं मार्गदर्शन, अप टू डेट ठेवणं आणि मार्केटशी रिलेटेड, आज मार्केटमध्ये काय चाललंय, मार्केटमध्ये काय द्यायचंय, आपल्याला फक्त डॉक्टर आणि इंजिनियर्स माहिती, पण माझ्याकडे अशा गोष्टी की आपण सत्तर ऐंशी गोष्टी त्यांना एक्सरसाइज, नॅचरल थेरपी आहे, बारावीनंतर किती किती ठिकाणी आपण जाऊ शकतो किंवा दहावीनंतर आपण किती ठिकाणी जाऊ शकतो, हे सर्व मार्गदर्शन आपण देऊ शकतो. आणि एकदम हसत खेळत, म्हणजे जसे आपण पेपर्स दिवाळी साजरी करतो तसे आमचे विद्यार्थी हसत खेळत पेपर साजरे साजरे करतात, पेपर्स लिहितात आणि मिनिमम टाईममध्ये ते मॅक्झिमम पेपर लिहितात, मिनिमम टाईममध्ये मॅक्झिमम नॉलेज हे करतात. आज मुलांचं पुढचं पाच वर्षाचं भवितव्य आम्ही ठरवून देतोय, याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे. तर नक्कीच मी तुम्हाला आवाहन करेल की जे जे मुलं काही फेल झालेत त्यांना नाराज व्हायची गरज नाही, तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला अवघ्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये चांगलं ट्रेन करून आणि येणार एक पली परीक्षामध्ये शंभर टक्के तुमचा रिझल्ट आपण चांगल्या पद्धतीने लावून देऊ आणि पुढचा प्लॅन लगेच तुम्हाला ठरवून देऊ. Thank you. Om Sairam.